तो रोज रात्री तिलाच का भेटायला जायचा? हृदयस्पर्शी कथा नक्की पहा. मला तुमच्यासोबत रात्र घालवायची आहे. मला माहीत आहे तुम्ही इथे नवीन आलात, कोणाला ओळखत नाही, पण मला एक दोन तास नकोत तर पूर्ण रात्र हवंय तुमची. मी सांगेन त्या रात्री तुम्ही मला वेळ द्यायचा. तुम्ही सांगाल त्या रकमेच्या दुप्पट दाम तुम्हाला देईन. फक्त मला हो बोला. सुभाष धर्माधिकारी एक प्रख्यात बिझनेसमॅन तिला ऑफर देत होता. कामानिमित्त शहरात आलेली राखी हे सगळे ऐकून आश्चर्यचकित होते. वेडबीड लागले का सर तुम्हाला? माझं काम खूप प्रोफेशनल आहे. मी हे असले काही नाही करत. मी छोट्या पडद्यावर सिरियलमध्ये रोल करणारी हिरोईन आहे. कधी कधी नाईट शूट पण असते. नको ते रोल मी करत नाही. माफ करा, तुम्ही मला चुकीचं समजताय. एक रात्र घालून बघा मॅडम, सगळी शंका दूर होईल. गैर काही करणार नाही याची मी हमी देतो. वाटल्यास मी लिहून देतो. त्यांनी खूप विनवणी केली. ठीक आहे, माझी अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. उद्या माझा पर्सनल असिस्टंट येईल, सो तुम्ही त्याच्याकडे तारीख फिक्स करा, मग बघू नंतरचे. नाही राखीजी, तुम्हाला समजत नाहीये. फक्त रात्रीचा सवाल आहे. तुमचे जेवढे एका कार्यक्रमाची सुपारीचे पैसे असतील त्याच्या दुप्पट देईन. खूप विनवण्या करून राखी तयार होते. रात्रीचे दहा वाजतात. तशी दरवाजाची बेल वाजते. राखी थोडं टेन्शनमध्येच येते. खरं ती तयार झालेली असते, पण तिला काहीच कल्पना नसते की नक्की याने रात्रीसाठी का तिला तयार केले. याची मनस्थिती विकृत तर नसेल ना? नको त्या प्रकारे माझा वापर तर नाही करणार? किंवा व्हिडिओ क्लिपसारखे प्रकार तर नसतील ना करायचे याला? या विचारात ती दरवाजा उघडते. या ना, welcome mister Subhashji. तो मिश्किल हसतो. काय मग, सगळे आवरले ना? राखी फक्त हम्म बोलते आणि बसायला सांगते. तो राहू द्या म्हणतो आणि तुमची बेडरूम कुठे आहे? आपण डायरेक्ट तिथेच जाऊ. त्याचे हे बोलणे ऐकून राखीच्या काळजाचा ठोका चुकतो. ती थरथरत्या आवाजात बोलते, या ना इथे आतमध्ये आहे, असे बोलून त्याला बेडरूममध्ये घेऊन जाते. सकाळी राखीला जाग येते तेव्हा तिच्या उशाला नोटा ठेवलेल्या असतात. त्या नोटांना बघून तिला खूप नवल वाटतं. कमाल आहे बुवा याची, असे बोलून ती दिवसाला सुरुवात करते. दोन दिवस गेल्यानंतर सुभाष पुन्हा राखीला फोन करून रात्रीची अपॉइंटमेंट फिक्स करतो. आदल्या रात्री घडलेल्या प्रकारावरून ती थोडी बावचळच होकार देते. रात्री दहा वाजता सुभाष तिच्याकडे जास्त काही न बोलता डायरेक्ट बेडरूममध्ये जातो. राखी त्याच्याबरोबरच पाठीपाठी आत जाते आणि बेडरूम म्हणजे दार लावते.
सकाळी जाग आल्यावर पुन्हा तेच बघते. उशीच्या बाजूला नोटा ठेवलेल्या असतात. तब्बल दोन वेळा हा प्रकार झाला म्हणून तिला आता अस्वस्थ वाटू लागते. पण जाऊ देत, पैसे मिळतात ना आपल्याला, बाकी काय करायचं म्हणून ती दुर्लक्ष करते. दुसऱ्या दिवशी पुन्हा सुभाष फोन करून रात्रीची अपॉइंटमेंट घेते. यावेळेला ती निश्चित होऊन होकार कळवते. रात्र होताच सुभाषला घेऊन ती बेडरूमकडे वळते. सकाळी उशाशी नोटांचं बंडल बघून ती अजून खुश होते व पुन्हा कधी सुभाषजी येतील याची वाट पाहू लागते. कदाचित तिला त्याच्यासोबत जास्त कम्फर्टेबल वाटत असेल, पण या वेळेला दोन आठवडे झाले तरी त्यांचा फोन येत नाही. पर्यायी तीच फोन लावून विचारते, काय झालं सुभाषजी, आलात नाही बरेच रात्री, कोणी दुसरी भेटली का, की कंटाळा आलाय माझा? छे हो राखीजी, तुम्ही गैरसमज करून घेताय, मी आउट ऑफ स्टेशन आहे, दोन दिवसांनी येईन परत, तेव्हा भेटू रात्री. ठीक आहे, तर मी परवाची अपॉइंटमेंट करते फिक्स, राखी बोलली. दोन दिवसानंतर सुभाषजी येतात तेव्हा हातात बॅग असते. राखीला वाटते की काहीतरी गिफ्ट आणले असणार, पण त्यात फक्त काही कागदपत्र असतात. ती थोडी नाराज होते. दुसऱ्या दिवशी सेम तोच प्रकार. तिला आता खात्री पटते की हा माणूस पुरता वेडा आहे, याच्या नादी लागले तर मला पण वेडे करील, त्यापेक्षा आजच काय ते सोक्ष मोक्ष लावते. जेव्हा सुभाष फोन करून रात्रीच्या अपॉइंटमेंटबद्दल विचारतो त्याच क्षणी राखी आवाज चढवून सर्व हकीकत विचारते. तुम्ही मला असे का वागता? मला आज सत्य समजलेच पाहिजे. सुभाष बोलतो, ठीक आहे, बोलू आपण रात्री. दरवाजाची बेल वाजताच दबक्या पावलाने राखी दार उघडते. घाम पुसत काही न बोलता सुभाष डायरेक्ट बेडरूममध्ये जातो. ती काही बोलायच्या आत सुभाष तिच्या हातात एक फोटो देतो. राखी फोटो बघून अचंबित होते आणि प्रश्नार्थक नजरेने त्या फोटोकडे एकटक बघत असते. सुभाषजी, ही तर मी आहे, पण मी कधी अशा रंगाची साडी घातली नव्हती. नक्की काय प्रकार आहे हा? प्लीज मला सांगा. ती खूप घाई गडबडीत त्याला प्रश्न विचारू लागते. माझी बायको आहे ती, तुम्ही नाही राखीजी, तुम्ही फक्त तिचा चेहरा घेतलाय, सुभाष बोलला. बायको हे उत्तर ऐकून राखीच्या हातातला फोटो खाली पडतो. ती खूप शॉक होते. फोटो उचलत सुभाष सार सारी हकीकत सांगायला सुरुवात करतो. आमच्या लग्नाला सात वर्ष झाली होती. सविता आणि मी, सविता म्हणजे माझी बायको, आम्ही दोघे एकमेकावर खूप प्रेम करत होतो. तिला मूल होऊ शकत नाही हे सत्य मी तिच्याकडून लपवून ठेवलं होतं. तिला मी दुःखात कधीच बघू शकत नाही इतके प्रेम आहे माझे तिच्यावर. पण कदाचित काळाला ते प्रेम मंजूर नव्हते आणि म्हणून सविताला माझ्यापासून दूर नेले. सहा महिन्यापूर्वी प्रवास करताना तिचा अपघात झाला आणि ती मला सोडून गेली. दूर, अगदी खूप दूर. तिच्यावरचं प्रेम तीळ मात्र सुद्धा कमी नाही झालं. मी अजूनही खूप प्रेम करतो तिच्यावर. ज्या दिवशी तुम्हाला पाहिलं आणि मला माझ्यावरचा विश्वास बसेना, इतके हुबेहूब साम्य कसे काय असू शकते? जेव्हा समजलं तुम्ही काय काम करता तेव्हा मला माझा मार्ग मोकळा झाला. निदान माझ्या सविताला मी तुमच्यात बघू शकतो, तिला अनुभवू शकतो. लग्न झालं त्या दिवसापासून ते सविता सोडून जाईपर्यंत मी रोज सकाळी उठायच्या आधी तिचा चेहरा बघायचो आणि नंतरच माझ्या दिवसाची सुरुवात करायचो. पूर्ण रात्र मी तिचं रूप न्याहाळत बसायचो. मेणबत्तीच्या मंद प्रकाशात ती खूप तेजस्वी दिसायची. सविताचे रूप मला तुमच्यात बघायचं होतं, म्हणून फक्त रात्रीसाठी तुमची अपॉइंटमेंट घ्यायचो. तुम्हाला आजवर मी स्पर्शसुद्धा केला नाही, कारण मी फक्त सविताचा आहे. सविता सोडून गेल्यापासून एक रात्रसुद्धा झोपलो नाही. मला सकाळी उठल्यावर सविता दिसणार नाही ही भीती मनात असायची, पण इथे तुम्हाला बघत झोप लागायची. पहाट होताच तुमचा चेहरा बघून मी जात असे. रोज रोज येणं योग्य नाही म्हणून कधीतरी निवांत झोपेसाठी मी तुमच्याकडे यायचो. कदाचित तुम्हाला मी वेडा वाटेन, पण हे माझे प्रेम आहे. राखीजी, मला माफ करा जर तुम्हाला माझा कधी त्रास झाला असेल तर. तरीही तुमच्याकडे तुमची रात्र मागतो माझ्या सवितासाठी. द्याल ना उद्याची अपॉइंटमेंट? पुरुषाचं मन कोणालाच ओळखता येत नाही. त्याचा प्रेम करण्याचा अंदाज वेगळा असतो. त्याला स्त्री मनापासून हवी असते, तिचं नुसतं शरीर नव्हे. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.